नमस्कार. चॅट जीपीटी हे नाव तर आता जवळपास सगळ्यांनाच माहीत आहे, नाही का? पण थांबा, याचा उपयोग फक्त प्रश्न विचारायला किंवा होमवर्क करायला होतो असं वाटत असेल तर आज आपण याच गैरसमजाला दूर करणार आहोत. कारण आज आपण बघणार आहोत की हेच टूल वापरून प्रत्यक्ष पैसे कसे कमवायचे. हो, अगदी खरंय. चला तर मग काही सोप्या पद्धती जाणून घेऊया. म्हणजे बऱ्याच जणांना काय वाटतं की हा फक्त एक चॅटबॉट आहे, गप्पा मारायला किंवा फार तर अभ्यासात मदत करायला. पण खरंच का याची ताकद फक्त एवढीच आहे? नाही, अजिबात नाही. आपण जरा वेगळ्या नजरेने बघूया. विचार करा, हे फक्त एक टूल नाहीये, तर ही एक नवीन इन्कम स्ट्रीम आहे. उत्पन्नाची एक अशी संधी जी आपल्यापैकी कोणीही वापरू शकतं. तर चला सुरुवात करूया. आपण या चॅटबॉटच्या लेबलच्या पलीकडे जाणार आहोत आणि याची खरी ताकद काय आहे ते अनलॉक करणार आहोत. बघूया तरी यातून पैसे नेमके कसे कमवायचे.
आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? यासाठी कुठलं कोडिंग यायची गरज नाही किंवा कोणतीही टेक्निकल डिग्री नको. काय हवंय? फक्त थोडी क्रिएटिव्हिटी आणि शिकायची तयारी. बस, एवढंच.
ओके, तर पहिला मार्ग तो आहे डिजिटल शब्दकार बनण्याचा. आजकालच्या डिजिटल जगात ना शब्दांची किंमत खूप जास्त आहे आणि इथेच आपली पहिली संधी लपलेली आहे. आता बघा, प्रॉब्लेम काय आहे. मोठमोठ्या कंपन्या आहेत, छोटे business आहेत, सगळ्यांना ब्लॉग पोस्ट्स, आर्टिकल्स म्हणजे सतत काहीतरी लिहायचं असतं, पण त्यांच्याकडे तेवढा वेळ नसतो.
आणि इथेच चॅट जीपीटीची जादू सुरू होते. विचार करा, फक्त एक कमांड द्यायची. एका हेल्दी डाएटवर एक हजार शब्दांचा ब्लॉग लिहून दे, तो पण एकदम फ्रेंडली टोनमध्ये, आणि बूम, काही मिनिटात अख्खा लेख तुमच्यासमोर तयार.
आणि प्रोसेस तर अगदी सोपी आहे. क्लायंटकडून टॉपिक घ्या, चॅट जीपीटीकडून पहिला ड्राफ्ट बनवा, त्याला थोडं पॉलिश करा, आपला स्वतःचा टच द्या आणि फायवर किंवा अपवर्क सारख्या साईट्सवर डिलिव्हर करा. झालं काम. आता फक्त व्लॉगच नाही, सोशल मीडियाचं पण तेच आहे. छोटे मोठे business चालवणाऱ्यांना रोजच्या रोज पोस्ट टाकायला, कॅप्शन लिहायला वेळच नसतो किंवा कल्पना सुचत नाहीत.
यावर उपाय? तोही एकदम सोपा. फक्त एक कमांड द्या, एका बेकरीसाठी तीस Instagram कॅप्शन बनव. झालं, महिन्याभराचा कंटेंट काही मिनिटात तयार. विचार करा, त्या बिझनेसवाल्याचा किती वेळ वाचेल.
आणि ही गोष्ट फक्त कॅप्शनपुरती नाहीये हां. तुम्ही ब्लॉग पोस्ट्स लिहू शकता, जाहिरातींसाठी आकर्षक ओळी बनवू शकता, लिंक्डइनसाठी अपडेट्स लिहू शकता. इतकंच काय, ट्रेंडिंग हॅशटॅगसुद्धा शोधून देऊ शकता. म्हणजे भरपूर संधी आहेत. चला, आता लेखनाच्या दुनियेतून थोडं पुढे जाऊया. आपला दुसरा मार्ग आहे नॉलेज ब्रोकर, म्हणजे ज्ञान मध्यस्थ बनण्याचा. म्हणजे काय, तर माहिती घ्यायची आणि तिला एका विकण्यासारख्या प्रॉडक्टमध्ये बदलायचं. इंटरेस्टिंग आहे ना? चला बघूया कसं.
बघा, आजकाल जॉब मिळवणं किती अवघड आहे आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा असतो आपला रेझ्युमे. पण खरं सांगायचं तर अनेकांना तो प्रभावीपणे कसा बनवायचा हेच कळत नाही.
इथेच चॅट जीपीटी कामाला येतो. तुम्ही फक्त माहिती द्यायची आणि तो तुमच्यासाठी एक प्रोफेशनल, अगदी एटीएस फ्रेंडली रेझ्युमे बनवून देतो. एटीएस फ्रेंडली म्हणजे काय? तर असा रेझ्युमे जो कंपन्यांचे स्क्रीनिंग सॉफ्टवेअर सहज वाचू शकतात. खूप महत्वाचे हे. आणि यातून कमाई किती होऊ शकते? सहजपणे एका रेझ्युमेसाठी हजार पंधराशे रुपये किंवा त्याहूनही जास्त चार्ज करू शकता. विचार करा, ही किती मोठी संधी आहे. आता याच ज्ञानमध्यस्थ मॉडेलमध्ये अजून एक संधी आहे, ती म्हणजे विद्यार्थ्यांसाठी. मोठमोठे चॅप्टर्स वाचणं, त्याचे नोट्स काढणं किती कंटाळवाणं असतं, बरोबर ना? चॅट जीपीटी हेच काम सेकंदात करतो. अख्खा चॅप्टर कॉपी पेस्ट करा आणि सांगा, याचे दहा सोपे पॉइंट्स बनव आणि वीस प्रश्न काढून दे. बस, हा अवघड अभ्यास एकदम सोपा झाला. आणि हो, हे तयार स्टडी मटेरियल विकून सुद्धा तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. ओके, आता येतोय आपला तिसरा आणि सगळ्यात क्रिएटिव्ह मार्ग, क्रिएटिव्ह प्रोड्युसर बनण्याचा. इथे आपण ए आयला फक्त एक मदतनीस नाही, तर आपला एक क्रिएटिव्ह पार्टनर बनवणार आहोत. आजकाल यूट्यूबवर बघा, रोज नवीन काहीतरी करायचं प्रेशर असतं. व्हायरल होण्यासाठी सतत नवनवीन आयडियाज लागतात आणि इथेच अनेक जण अडखळतात. इथे चॅट जीपीटी तुमचा आयडिया पार्टनर बनतो. त्याला सांगा, टेक चॅनलसाठी वीस व्हायरल यूट्यूब शॉर्ट्सच्या आयडिया दे. तो फक्त आयडिया नाही, तर अख्खी स्क्रिप्टसुद्धा लिहून देईल. या आयडिया तुम्ही दुसऱ्या क्रिएटर्सना विकू शकता किंवा स्वतःचा चॅनलसुद्धा सुरू करू शकता. आणि आता एक बोनस टिप. पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय? तर एकदा मेहनत करायची आणि नंतर कमाई करत राहायची. हे शक्य आहे डिजिटल प्रॉडक्ट्समुळे. तुम्ही एकदा काहीतरी बनवून ठेवता आणि ते आपोआप विकलं जातं, तुम्हाला पैसे मिळत राहतात. उदाहरणार्थ, तुम्ही रेसिपी बुक्स बनवू शकता, मुलांसाठी छान छान गोष्टी लिहू शकता किंवा मोटिवेशनल कोट्सचं कलेक्शन तयार करू शकता. अशी छोटी छोटी डिजिटल पुस्तकं बनवून ती ॲमेझॉनवर किंवा इतर प्लॅटफॉर्मवर विकायला ठेवू शकता. तर आतापर्यंत आपण बघितलं की या एका टूलमध्ये किती प्रचंड ताकद आहे. आता या सगळ्या आयडियाज एकत्र करून तुमचं पहिलं पाऊल काय असेल यावर बोलूया. तर थोडक्यात, पैसे कमवायला सुरुवात करण्यासाठी हे पाच मार्ग आहेत. एक, फ्रीलान्स लिखाण. दुसरं, सोशल मीडिया मॅनेजमेंट. तिसरं, रेझ्युमे बनवून देणं. चौथं, अभ्यासात मदत करणं आणि पाचवं, यूट्यूबसाठी कंटेंट तयार करणं. बघा, टूल तुमच्या हातात आहे, संधी तुमच्या समोर आहे. आता खरा प्रश्न एकच आहे की तुम्ही याचा वापर करून काय बनवणार आहात. विचार करा, कारण सुरुवात करण्यासाठी यापेक्षा चांगली वेळ दुसरी नाही.